Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
सध्या महाराष्ट्रात लोकसभा व विधानसभा निवडणुकीचे वारे हे वाहत असल्याने जागोजागी विविध पक्षांच्या माध्यमातून बैठकी व प्रचार सभा या घेतल्या जात आहे. महाराष्ट्रात विविध तारखांना निवडणुका या पार पडणार आहे. प्रत्येक पक्ष आपला झेंडा फडकवण्यासाठी अतोनात प्रयत्न करत आहे. भाजप व शिवसेनेची युती झाल्यानंतर भाजपचे महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेनेचे अध्यक्ष उध्दव ठाकरे सध्या हे दोघेही एकाच व्यासपीठावरून युतीचा प्रचार करताना दिसत आहे. आज रोजी नाशिक शहरात प्रचारासाठी दाखल होऊन त्यांनी या शहरात आपला तळ ठोकलेला दिसत आहे. निवडणुकी अगोदर वेगवेगळ्या व्यासपीठावरून एकमेकाची ताशेरे उडवणारी ही पुढारी मंडळी आज मात्र नाशिक शहरात एकत्र बघायला मिळत असल्याने आणि पुन्हा निवडणूक संपल्यानंतर दोघेही पुढारी मंडळी वेगवेगळे होऊन पुन्हा एकमेकाची वाभाडे काढताना दिसतील अशी सुद्धा हास्यास्पद चर्चा नाशिक शहरात दबक्या आवाजात सुरू आहे. परंतु या सगळ्या प्रकारात कडक बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेल्या पोलिसांना मात्र या कडक उन्हाच्या वाढत्या तापमानात आपली ड्युटी ही बजवावीच लागत आहे.